आणि सध्या मुंबईमध्ये आणि अन्यत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि या निवडणुकीच्या धामधुमीतच मुंबईतल्या गोवंडीमधनं 1,03,000 रुपयांच्या खऱ्या नोटांसह एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. त्याच्याजवळ 2,000 रुपयांच्या खऱ्या नोटा आढळून आलेल्या आहेत. पुढील तपास सध्या सुरू आहे आणि हा व्यक्ती गोवंडीतल्या एका शाळेच्या बसचा ड्रायव्हर असल्याचीही माहिती मिळते आहे. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहेत. गणेश, काय माहिती देतात पोलीस?
ज्ञानदा, या व्यक्तीचं नाव राजू जाधव आहे आणि पोलिसांनी याला आता IPC कलम 420 च्या अंतर्गत गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. प्रकरण असं आहे की हा 2000ची एक बनावट नोट, म्हणजे जी खोटी नोट असते, ज्यामध्ये असं लिहिलं होतं की आझाद बँक ऑफ इंडिया आणि खाली लिहिलं होतं त्या नोटावर जस्ट फॉर फन. पण ती जी नोट होती ती 2000ची जी खरी नोट आहे त्यासारखी दिसणारी होती आणि त्यावेळेस या व्यक्तीनं ही नोट घेऊन एका द्राक्ष विक्रेत्याकडे जाऊन त्याकडनं द्राक्ष घेण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस या द्राक्ष विक्रेत्याने बघितले की नोट खोटी आहे, त्याने लगेच पोलिसांना कळवलं आणि पोलीस तिथे आले आणि पोलिसांनी याच्याकडे जी बॅग होती राजू जाधवकडे, त्या बॅगची झडती घेतली. त्यामध्ये त्यांना 1,03,000 रुपये मिळाले आहेत. ही खरी नोटा आहेत आणि 2000च्या नोटा आहेत. या व्यक्तीनं अद्याप पोलिसांना अशी माहिती दिली आहे की तो स्कूलचा एका शाळेचा बस ड्रायव्हर आहे आणि बस ड्रायव्हर किंवा बसचं कलेक्शन करून तो शाळेच्या दिशेला जात होता. अद्याप पोलिसांना ही माहिती मिळाली आहे आणि त्या पोलीस शाळेकडनंही चौकशी करण्यात येते की कॅश शाळेची आहे का नाही किंवा ही बस ची फीस होती का नाही. जर हे असेल तर पोलीस फक्त 420 गुन्हा त्याच्या विरुद्ध करणार आहेत. पण जर हे खरं नसेल आणि ही पैसे दुसऱ्या सोर्सकडनं आले असतील तर त्याच्या विरुद्ध इतरही कलम लावून त्याला त्याच्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
नक्कीच, त्यामुळे पोलिसांचा सध्या तपास सुरू आहे की 2000ची बनावट नोट या व्यक्तीपर्यंत आली कुठून. गणेश, धन्यवाद या माहितीबद्दल.